धाक बेधडक बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्यूमन राईट्स मिशनची तहसीलदारांना विनंती. ग्रामीण भागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अनियमिततेवर कारवाईची मागणी. चाळीसगाव प्रतिनिधी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्यूमन राईट्स मिशन यांनी चाळीसगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील ग्रामसेवक, तलाठी, आरोग्य सेवक आणि शिक्षकांच्या अनियमित उपस्थितीबाबत तीव्र चिंता व्यक्त करत तहसीलदार चाळीसगाव यांना एक निवेदन दिले आहे. या निवेदनात या कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभारावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे, अन्यथा आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. निवेदनानुसार तालुक्यातील ग्रामीण भागात ग्रामसेवक, तलाठी, आरोग्यसेवक आणि शिक्षक हे नियमितपणे कार्यालयात उपस्थित राहत नाहीत. वास्तविक पाहता त्यांना मुख्यालयी निवास करणे बंधनकारक असतानाही हे कर्मचारी आपल्या कार्यक्षेत्रात निवासी राहत नाहीत. यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असून ही तालुक्यासाठी अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी बाब असल्याचे नमूद करण्यात आले आहे. या अनियमिततेमुळे ग्रामीण विकासावर नकारात्मक परिणाम होत असून विकासकामांचा दर्जा खालावला आहे आणि आर्थिक व्यवहारांमध्येही अनियमितता दिसून येत आहे. या संघटनांनी असेही निदर्शनास आणले आहे की या कार्यालयांमध्ये हजेरी रजिस्टर, हालचाल रजिस्टर देखील ठेवले जात नाही. त्यामुळे हे कर्मचारी कार्यालयीन वेळेत कुठे जातात हे समजणे शक्य होत नाही. यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष नवनाथ रंगनाथ मांडे आणि ब्रिक्स ह्यूमन राईट्स मिशनचे तालुका अध्यक्ष महेंद्र तुकाराम सूर्यवंशी, निर्मला चौधरी, राजेंद्र चौधरी, प्रशांत गायकवाड, बबलू अहिरे, अजगर मुल्ला, रोहित शिंदे, भिकन पाटील यांच्यासह यांनी तहसीलदारांना विनंती केली आहे की या गंभीर विषयावर नागरिकांचा अधिक अंत न पाहता गांभीर्यपूर्वक विचार करून योग्य निर्णय घ्यावा. त्यांनी मागणी केली आहे की एका महिन्याच्या आत ग्रामीण भागातील ग्रामसेवक, तलाठी, आरोग्यसेवक आणि शिक्षक यांनी मुख्यालयी निवासी राहून कार्यालयीन वेळेनुसार पूर्णवेळ कामकाज पाहणे.